नांदुरा इथं रेतीच्या एका भरधाव टिप्परनं मॉर्निंग वॉक करणाऱ्या दोन महिलांना जोरदार धडक दिली. या अपघातात एक महिला जागीच ठार झाली असून दुसरी महिला गंभीररित्या जखमी झाली आहे. पोलिसांनी टिप्पर चालकाला अटक केली आहे.
नांदुऱ्यातील हेलगीनगर इथं राहणाऱ्या वनिता बोचरे आणि गीता ढगे या मॉर्निंग वॉक करून घरी परतत होत्या. दरम्यान कब्रस्तानजवळ एका भरधाव टिप्परनं दोघींना जोरदार धडक दिली. या धडकेत वनिता बोचरे यांचा जागीच मृत्यू झाला, तर गीता ढगे या जखमी झाल्या. त्यांना लगेच रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर पोलिसांनी टिप्पर चालकाला अटक केली आहे.